नमस्कार मित्रांनो, तर आज ना आपण आषाढी स्पेशल बनवणार आहोत गुळाच्या कापण्या. एकदम खमंग आणि खुसखुशीत अशा झाल्या, तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून पहा. तर त्यासाठी ना मी इथे गॅसवर एक पॅन ठेवला आहे, त्यात आपण ना आता एक वाटी पाणी घालू. तर ज्या वाटीने आपण पाणी टाकलं आहे ना तीच वाटी भरून आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता तो गूळ पण आपण पाण्यात टाकायचा आहे आणि याला फक्त गूळ वितळेपर्यंतच गरम करायचं आहे, जास्त उकळून घ्यायचं नाही. तर आता इथे आपला गूळ छान वितळलाय, आपण त्याला साईडला ठेवू. तोपर्यंत ना मी इथे तडका पॅन घेतलाय आणि त्यात आपल्याला दीड चम्मच तूप गरम करायचं आहे. तर आपल्याला हे तुपाचं मोहन घालायचं आहे पिठामध्ये. तर जर तुम्हाला कडक पाहिजे असतील ना कापण्या तर तुम्ही तेलाचं पण मोहन घालू शकता. तर इथे ना मी जी वाटीने आपण गूळ घेतलाय ना त्याच वाटीने अडीच वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. त्यानंतर दोन ते अडीच चमचे आपल्याला ह्याच्यात बेसन पीठ घालायचं आहे. तर त्यानंतर आपण ह्याच्यात ना बडीशोप आणि हिरवी विलायचीची पावडर टाकायची आहे. अर्धा चम्मच घेतली आहे मी बडीशोप आणि विलायचीची पावडर. याच्याने खूप छान टेस्ट येतो त्याच्यात. आणि वरून थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे चवीसाठी. तर आपण सगळं टाकलं याच्यात, आपल्याला आता तुपाचं मोहन घालायचं आहे आणि छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता ते तूप घातलेलं ना आपण आधी ते असं छान हाताने चोळून मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर असा घट्ट गोळा बनवून घ्यायचा पिठाचा. जसं आपण शंकरपाळीसाठी मळतो ना त्याच पद्धतीत मळायचं आहे. इथे आपलं पीठ मळून तयार झाले, तोपर्यंत आपण ना गॅसवर तेल ठेवू गरम करायला. तर जोपर्यंत आपलं तेल गरम होतं आहे ना तोपर्यंत आपण या पिठाचे गोळे करून घेऊ आणि आपल्या कापण्या करून घेऊ. तर अशा प्रकारे ना मी याचे दोन ते तीन समान गोळे करून घेतलेत. आता याला थोडंसं आपण असं हातावर ना सॉफ्ट करून घ्यायचं आहे, कारण याला पण शंकरपाळीच्या पिठासारखं ना असं चिरा वगैरे पडतात. तर आता आपण याला लाटून घेऊ. तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही याला ठेवू शकता. पातळ कापण्या पाहिजे तर थोडं पातळ लाटायचं आहे आणि जर जाड पाहिजे असतील तर थोडं जाड ठेवायचं आहे. आणि पाहिजे असेल तर वरून याला तुम्ही खसखस पण लावू शकता, खूप छान दिसते. तर अशा प्रकारे ना आपण ह्या कापण्या कट करून घेऊ. इथे पाहू शकता तुम्ही आपल्या कापण्या कट करून झाल्यात आणि चाकूच्याच मदतीने आपण त्या अशा मोकळ्या करून घ्यायच्यात. तर इथे सगळ्या मी प्लेटमध्ये काढून घेते. अशाच पद्धतीने ना मी सगळ्या कापण्या कट करून घेते. तर इथे आपलं तेल पण गरम झालंय. आपण एक एक कापणी अशी मोकळी मोकळी करून तेलात सोडायची आहे आणि छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे. तर या तळत असताना आपलं तेल गरम झालं ना तर लो टू मीडियम फ्लेमवर ठेवायचा गॅस, एकदम फुल नाही ठेवायचा. फुल जर का ठेवला तर त्या वरून एकदम जळून जातील आणि मधून कच्च्याच राहतील. त्यासाठी मीडियम फ्लेमवर याला फ्राय करायचे हळूहळू.
आणि याला सारखं असं ढवळत राहायचं म्हणजे सगळीकडून सारखा कलर येतो त्याचा. तर इथे पाहू शकता तुम्ही एकदम छान कलर आला, एकदम क्रिस्पी बनलेत. आता आपण ह्याचं तेल गाळून याला काढून घेऊ. तर मित्रांनो, तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.